नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. 2 लाखाच्या आत सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर ते आपले देवेंद्र फडणवीस यांचा सगळ्यात मोठा निर्णय असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना अत्यंत आताचे सगळ्यात महत्त्वाचे आणि अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला महाराष्ट्रातील लाखो शेतकरी अनेक वर्षापासून विविध कर्जमाफी योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. राज्यात गेल्या काही वर्षात अनेक कर्जमाफी योजना जाहीर करण्यात आल्या, परंतु तांत्रिक अडचणीमुळे लाखो शेतकरी अद्याप त्यांच्या लाभापासून वंचित राहण्यात आले आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती कर्जमाफी ही सरसकट झाली नाही. पावसामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यावेळी केंद्र सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत कर्जमाफीची घोषणा केली होती. महायुतीच्या काळात 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी व नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 रुपये थेट बँक खात्यात जमा करण्याची घोषणा करण्यात आली होती. अनुरूप कर्जमाफीच्या नव्या योजना नंतर सत्तांतर झाले व उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली. त्यांना महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी आत्मसन्मान योजना अंमलात आणली. त्यामध्ये 2 लाख रुपयापर्यंतची थकीत कर्जमाफी व नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आला आहे. तांत्रिक अडचणी कारणीभूत मात्र अनेक अडचणीमुळे या योजनेचा लाभ अद्यापही लाखो शेतकऱ्यांना मिळालेला नाही. राज्यातील अनेक जिल्ह्यातील हजारो शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून अजूनही वंचित आहेत. त्यामध्ये सहकारी संस्थांचे सभासद व राष्ट्रीयकृत बँकांचे लाभार्थी असलेले शेतकरी जास्त आहेत. रणनीतीच्या अभावामुळे शेतकऱ्यांच्या पिकांवरती परिणाम अशा प्रकारे आणि तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिल्याने शेतकऱ्यांवरती विपरीत परिणाम झाला आहे. कर्जमाफीचा लाभ न मिळाल्याने विविध कार्यकारी संस्था अव्यवस्थान जाण्याचा धोका निर्माण झाला असून शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. शासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. तांत्रिक अडचणी लवकरात लवकर दूर करून शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा लाभ मिळवून देणे महत्त्वाचे आहे. शेतकरी हा देशाची कणा असून त्यांच्याशी न्याय वागणूक होणे अपेक्षित आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.